तर काबे पोट्टे हो, कशा आहे तुम्ही? तर भाऊ आम्ही आलो आज आज रील्स काढासाठी. तर भाऊ हे आमचं लोकेशन बागम खतरनाक आहे बा, दाखवत तुम्हाला मशानभूमी.
मशानभूमी
हे देखो क्या है इधर. या पाटील भाऊ,
अमेरिका राजा
त्या पाटील भाऊ आणि हे होय भाऊ आमचं लोकेशन.
बोला यश.
पाटील भाऊ काही बोलते. तर भाऊ हे आज तुम्ही पाहिजा व्हिडिओ पाहिजा, लय खतरनाक व्हिडिओ रील्स येणार आहे इंस्टाग्रामवर, तर पाहिजा मग.
देखो, आमच्या गावात नवीन लागलो म्हणा कचरा पेटे.
हा तर भाऊ पाहिजा मग. हा हा ठीक आहे मग. हा तर भाई आता एक रील्स तर काढली आम्ही, रील्स लय खतरनाक काढली, काही विशेष नाही का रे पाटील दा?
वा
कशी काढली सांगून दे.
धर धर
<laughs> ठार ढर. तर ते रील्स पाहिजा आज तुम्ही हसू हसू मॅट होते, एवढी खतरनाक रील्स आहे. हा जय बाबाजी की. मग
तिकून ये ना, भोकात गेलं काम काम तिकून ये. हरामी लवडे. अरे गौसाळ्या बारावीचे पेपर आहे आणि इथल्या का काय थांबला कायले तू तिथं का शाळेपाशी?
पेपर आहे म्हणा. उद्या.
तसं काही नाही आहे.
कसं काय नाही आहे.
मग कसं, मग काय आहे का नेमकं नेमकं काय हे पाय, लक्ष पाय कुठं आहे.
फोडला मोबाईल. लक्ष काय कुकडे, लक्ष कुकडे तुला खेप दे दिसते का? प्रपोज दे, हात दे, पाच दे. हा
तुला स्क्रीन खराब, स्क्रीन खराब, स्क्रीन खराब केली.
खोल का होतकाळ झालं गौसाळे?
स्क्रीन नाही खराब झाली.
कायची क्रीम खराब नाही झाली?
देऊ दुरुस्त करून.
फेक ना तिकडे औदाळ्या.
मोबाईल पाहिजे अशी पाटील दा कोणता आहे?
मोबाईल पोहते. अरे बापरे, आयफोन.
आयफोन होणार, सिक्स एक्स होणार, सिक्स एक्स होणार.
आयफोन नाही होतो, हेडफोन होतो. सिक्स एक्स काय मग पण काय सेंटर कोणता आहे तुझं?
ते जाऊ दे ना मग. सेंटर कोणता आहे?
जनता.
जनता पानठेला
<laughs> जनता पान सेंटर.
जनता बनते.
मोर्शीतला ते धावती पैशी मोर्शी.
हा. हम्म, हम्म.
मी काय म्हणतो, त्या रोल नंबर यायचं नाव सांगून दे. आम्ही पण मग रिझल्ट काय आहे
बिंदास तुला रि- हे शिवून जाईल.
काय.
रिक्वेस्ट देतो तो,
हॉल तिकीट
रिक्वेस्ट रिक्वेस्ट देते, रिक्वेस्ट देते.
रिक्वेस्ट देतो ना, सेल्फी पाठवणं डायरेक्ट.
हॉल तिकीट तुला रिक्वेस्ट येऊन जाईल.
बरं, याच्या नाप याच्या नापास व्हायची पाहिजे लागली आहे, फिक्सच आहे.
तर हे बा आमच्या गावातले मॅट लवळे.
पास होते का येले जिंदगीभर गाडीच चालवणार आहे. याचा बुडा गाडी चालवते आणि येले पांडुले म्हणून पांडू टाक दे खटकन.
तू फक्त तू फक्त खुशखबर द्या मला, कधी नापास होतो, कधी नापास होतो.
पांडू झाला लाल. खुश खबर दे लागणं लेको भर मारा, इंडियन आर्मी फार्मीत लागा, गावाचं नाव रोशन करा.
करू ना.
आमची जिंदगी गेली वाया,
आमची जिंदगी गेली वाया. व्हिडिओ काढा, हे काढा, ते काढा, त्याच्यातच गेली आमची जिंदगी आता.
त्यात लोक पाहत नाही, त्यातही लोक पाहत नाही.
हं? तुम्ही पहा बना काही आपल्या गावासाठी झटा,
करू ना.
रक्ताचं पाणी करा.
करू ना.
गवा गवसाळ्या मुजऱ्याचं पडले आहे काय?
मुजऱ्यात भरल्या भरल्या पाटीलदा मुजऱ्या.
नाही नाही, तसं काही नाही.
मग कसं आहे?
मला मला नाही आहे गॅरंटी यापासून, याचा लक्षणच पण मला वाटत नाही.
नाही मला असं वाटते पन्नास टक्के वाटते मला.
पांडू पेपर कधी आहे पांडू?
उद्या.
पप्या वाप्या जमा
हा
उद्या.
बापरे बापरे,
बारावीचा पेपर उद्या आहे. तू काय करून राहिला?
इकडे इकडे तू शट उतरून राहिला. पेपर उद्या आहे, इकडे तो शाळेवर पोट्ट्यावर लाईन मारायला आला. काय उली उली पोरी आहे बिचाऱ्या.
नाही नाही, तसं काही नाही.
मग आहे कसं नेमकं काय आहे?
का कसं आहे मग नेमकं आहे काय ते सांग.
नाही तू सांग आता नेमकं काय.
नाही, आता तूच सांगून दे कसं आहे आता.
अबे तू सांग ना, पेपर तू आहे ना, पेपर तू आहे ना.
अबे मला तू एवढं सांग, आपली प्राथमिक शाळा आहे जिल्हा परिषद
प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद
पूर्व माध्यमिक
पूर्व माध्यमिक प्राथमिक शाळा.
शाळा.
प्राथमिक नाही बे.
निंबी वैनापूर, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक
अबे गवसाळ गाण्या पाहिनं ते बोर्ड, जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा निंबी व
वैनापूर.
होय ना.
इंदापूर.
इनापूर नाही रे.
हा ते अलग आहे. जो ते हा ते जाऊ दे
ते जाऊ दे ना, तू मला एवढं सांग का तू बसला कोण होता?
असा सहज बसलो होतो, फोन केला म्या.
कोणाले?
आहे ना.
हा तोय बारावीत आहे.
हा, त्याला म्हटलं काय बाला हे.
मग काय असं म्हणजे झेरॉक्स काढून आले पप्याच्या पप्याचे हे
झेरॉक्सचा कॉपी
वा, मायक्रो पाहिजे नाही तर सोय.
नाही मायक्रो नॅनो काढून
हे बाय झेरॉक्सच्या काळात आपण आपल्या भाषी आहात, तुला माहित आहे ना सरस साहित्य आपल्या भाषी.
पण याच्या नापास व्हायची पार्टी फिक्स आहे रे. या नापास होणार आहे म्हणजे नाही आहे नापास नाही नाही मला वाटतच नाही.
पास होणीच नाही आहे ना तुला वाटते आहे.
तर भाई आता एक सांगतो तुम्हाला, हे पाटील दानं तर सांगितलं, ह्या पोट्ट्याचा उद्या पेपर आहे. हे पोट्टे इथं काय करून राहिलं पाटीलदा?
शाळेवर बसलो ते
तमाशे करू राहिला, तमाशे करू राहिला.
शा- शाळेवर बसलो होते
बरं काय
कोणी बसतो बे पोट्ट, तुम्ही नका
पण असं नाही.
उद्या विचार
बसत जाऊ शाळेवर. मस्त बारावी पास व्हा, झटा आपल्या गावासाठी,
कॉमर्स आहे
जटा
देशासाठी झटा
देश लय झाला गावासाठी जटा, काही कुठं ना कुठं चिपका.
नाही, देशासाठी झटले काय पाहिजे ते.
पेपर याचा इंग्लिशचा आहे म्हणते उद्या.
अरे बापरे, इंग्लिश टॉप लेवल.
टॉप लेवलचा पेपर आहे ना मग लेवल सबकी निकालेंगे ना वो.
अरे बापरे. बरं एका जाऊ दे, एकावर एक किती झाली?
लय आहे
एकावर एक तू सांग मला का
ते आता तूच पाहून किती झालं
त्यांना पाहिलं, जमाना पाहिला त्यांना
न पाहिला मग आता झाली जिंदगी,
झाली
नाही नाही, जिंदगी आता नाही नाही
काय राहिलं आता आमचं?
क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे,
क्या लेके जाएंगे,
नाही
यही है यही रहेंगे.
यही रहे यही रहेंगे, यही मिट्टी में जाएंगे.
हा एकन एक किती होते?
एकावर एक सांग, एकन एक नाही आहे, एकावर एक
नाही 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 नाही, असे अर्थ लागण्याचे प्रश्न विचारत आहे.
एकावर एक अर्थ अबे याच्यापेक्षा अर्थ अबे याच्यापेक्षा अर्थच नाही लागत कुठं.
लागला अर्थ. तू एकावर एक सांगून दे, एकावर एक सांग किती झाली?
नाही नाही.
दोन दोन अरे नाही नाही ते जरा
बरं दोन हजार एक सांग किती झाले?
बारावीत आहे ना तू?
नाही, दहावी.
मग
अबे बोमनी.
चप्पल काढ, चप्पल काढा बरोबर टाक.
पोरा आल्या खतमच करून टाका.
चला मग.
चला म्हणजे कुठं चला? गाड्यात चालवणार राहीन काय, शाळेवर बसणार राहीन काय?
नाही नाही, तसं काही नाही.
पण ले काय असं पांडू त्या करायला नाही पाहिजे. उद्या त्या पेपर आहे आणि तू इथं करून राहिला इथं. सांग ना पाटील त्याला समजून.
हा काय सांगा बा, आपण जेवढं झपलं तेवढं सांगितलं. ते पोट्ट डोक्यातून गेला आहे ना.
हा, ते त्याच्या चौकशीन त्यानं त्याच्या मनोगत व्यक्त केले बा.
एकावर एक सांगून नाही राहिला.
ते नाव वाच बरं.
कोणता?
जेबीडी काय अर्थ काय झाला त्या जेबीडीचा?
जेबीडी आहे ते काय आहे तो जेबीडी मसाला आहे म्हणते ते मसाला भाजीतला.
जेव्हा लोक बंदूक धरते.
जेव्हा लोक बंदूक धरते तो त्याचा अर्थ जेव्हा काय होते.
तेव्हा काय होते? जेव्हा लोकांना बंदूक धरली तेव्हा मग काय होते?
हम्म. फायटिंग.
नाही, तो वाजणारा पैसे
पलता मॅट आहे रे का पांडुले का तू वाढणाऱ्यानी पळत काय?
असा आहे.
बंदूक पाहिली नाही का? त्या भाव तो विक्रांत पाटील बस बस विक्रम
छोट छोट ठाकरे विक्रमाला.
हे आमच्या गावातला पण- पांडू.
नाही मग बंद केली
या हो
पांडू लोक म्हणत जो बे तुम्ही तुम्ही कुणाल
रिकॉल करता.
पुन्हा
म्हणत जा.
लेवल अलग आहे.
या आमच्या गावातला
पांडू ह्या आमचा लाळाचं नाव आहे त्याचं पांडू.
त्याच्यामधलं त्याचे शरीर अलग आहे.
या कुणाल होय, पण याचा उद्या बारावीचा पेपर आहे आणि ह्या इथं काय करून राहिला
लवंग लवंग सारखं लवंग होते, लवंग लवंग सारखं
लवंग सारखे ते एवढे जाडे
पाटील दास आपल्या भाषेत सांग.
पाचशे
शरीरात नाही रे.
ह्या इथं शाळेवर बसला, ह्याचा घरच आहे.
मीटर पाचशे मीटर रेंज आहे. रेंज पाचशे मीटर रेंज कोण हो
इथून जाईन ते डायरेक्ट गावाच्या बाहेर.
रेंजच नाही.
तर भाई <clears throat> आता निघाला दुसरा दिवस. तर तर आज आम्हाला धुवाची आहे विहीर, आमच्या घरावरची विहीर आहे, ते थोडीशी बेकार झाली तर तिले आज धुवाची आहे तिले. तर मग आता आलो आम्ही वावरात, वावर एक जण गळी तिथं उभा आहे. तर ह्या पाईप घेऊन जायचा आपल्याला. आता दाखवतो तुम्हाला आम्ही विहीर कशी धुतो तो. पहिले पुरी खाली करतो, मोटर गिटर लावतो, मग दाखवतो तुम्हाला. हा हा ठीक आहे मग. तर भाई आता आम्ही पाईप तर आणला. हे होय आपली विहीर, हे करायची आता पूर्ण खाली. तर भाई हे आणली पूर्ण मोटर, हे मोटरचं साहित्य आपण. तर भाई ह्या आमची कारागीर, हे मोटर गिटर लावली आम्ही, मोटर टाकली पाण्यात. कारागिरी तर कारागिरी करून राहिला आणि लयन आम्हाला टिकून घ्यायची आहे. तर भाई आता थोडशानं काम अडलं आमचं, तसं तर पूर्ण झालं, थोडशानं अडलं ते होऊन देईन पुरं कंप्लीट. पाहत राहा मग. हा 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 भाई एवढे कष्ट करून शेवटी आमची मोटर चालू झाली. अबे हर्षा <laughs> थांब दादा, शेवटी भाऊ मोटर चालू झाली ना.
नालीत टाक नाली.
शेवटी भाऊ मोटर चालू झाली आमची. हे बा पब्लिक पहा इथे किती आहे. हॅलो का हो, हे आमची मोटर चालू होऊन गेले रे पोरब कारब. तर भाई हे बा, हे बा विहीर कशी खाली होऊन राहिली आणि हे विहिरीत झरे बा कसे आहे, दिसले काय? हे बा दिसले का बे मोठे हो. एक हर्षा याच्यातली मोटर कोणती तरी चालू आहे, एक मोटर बंद करायला
नाही येत आहे.
कोणती तरी मोटर चालू आहे ना बे. घेतली कोणी मग?
रा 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 हे देखो पाणी. तर वय हे बा झरे, विहिरीले झरे बा किती मोठे आहे बा.
हा, मोटर काय चालू?
एवढी विहीर खाली झाली, झरे बा किती मोठे मोठे आहे इले विहिरीले.
मोटर काय चालू?
हर्षा आता घुस ना हर्षा.
मोटर बंद केल्याशिवाय नाही होत.
हा ना, तर मग मोटर बंद. किती काय अजून पाणी याच्यात?
वायर पण कॉपर नाही येतो.
हो भाई, आता पुरं विहिरीतलं पाणी आटलंय बा. हे मोटर दिसून राहिले नाही बा, हे मोटर आहे. तर भाऊ आता विहिरीत घुसतो आम्ही.
आता भाऊ विहीर घुसून एका काठी करायला लागते मोटर.
ठीक आहे. भाई ह्या बा, ह्या घुसला अंदर, धरून राहिला विहीर. याले याच्यात पहिले ब्लिचिंग टाकून द्यायला पाहिजे होतं हर्षा आपण, इकून तिकून.
पाण्यावर पाण्यावर
पुरी झाली आता विहीर खाली. तैट विहीर धुतो आम्ही. तर भाई आता या अंदर घुसला एक जण, कडते विहीर पूर्ण धुई धाय पाडलं विहिरीत.
टाकून टाका. टाक तसंच.
घास खच खच.
अरे बरोबर दिली. हा.
होय आता हर्षा चाललाय बा, कसे जाते अंदर. एक जण धुवून राहिला. पाहिजे बे.
सायकल सायकल बनवते रे तो.
हम्म, दिल में मेरे. हे पा कशी धुते. हा भाऊ, आमच्या पुऱ्यातले लोक लोक नाही पोट्टे लय कामाचे आहे.
जे वस्तू
तर मग कलीमदा काय म्हणता, काय म्हणता, घसही चालू आहे का टाईट?
हम्म. चालू आहे ना घरचे. वरतच घे का बाबू.
वरत घे का बाबू, वरत घे म्हणते ना. बोला ना कलीमदा आले अंदर. चाल बे शाळेत. किती झालं रे बाप्पा बाप्पा?
कंबर भर थोडं येईल हो.
आता येते पाणी.
गाय आहे कोणी या गाय?
हम्म.
त्या गड्ड्यातच आहे.
हम्म.
गड्डाच आहे ना बे त्या विहिरीले मग.
गाय लय आहे. दोन चार बाल्टी नाही आहे, लय आहे.
पावडर नाही तिथे.
हर्षा थंडी लागून राहिली आहे. हर्षा थंडी लागून राहिली आहे.
हा?
काय
मोटर ते येतो ते मोटर
तू म्हणे पाणी येत नाही.
तिकडे लाव इथे इथे तिकडे लाव
हा. हम्म. थांब दोन मिनिट.
काट्यावर बोलली आहे.
आता
काय जाऊ इकडे लो
क्या हुआ
उभं मी याच्यावर
तेरा वादा. हर्षा मग अजून आता हे डबल मोटर लावशील काय? हे बा विहिरीतला गयाटा बा कसा येऊन राहिला वरती. साळण्या तर दोन दोन आहे रे बा कलीमला त्याच्या. कोणाची इच्छा आहे? फेक ना इकडे. हे बा अबे ग्लास कुठचा आहे बे हर्षा या? हे बाबू त्यात ग्लास निघाला. हे काय बे बा? तो भाऊ हे पा विहिरीत पैसे सापडले. हे बा तीन रुपये सापडले, तीन रुपये. हे बा घे रे बाबू, ये घे रे. पहा बरं राजू गयाटा या विहिरीत.
उडालेला हे
आमची इथं लोक काही घेणं देणं नाही आहे, कसंही असो न दादी, काही घेणं देणं नाही आहे.
वरती काय जरा बस
करायला तर करायला नाही करायला तर ते प्यायला तयारच आहे तो.
फक्त आम्हीच मॅट आहे तीन चार जण.
प्यायला तयारापेक्षा शंभरा दिसल्या मला ते तुम्ही एका जणीला काय म्हणतो मी त्या बकेटनं काढ म्हणतो, ह्या बकेटनं निघत नाही म्हणतो, मला टाइम नाही म्हणे. म्हटलं काहून तू पाणी नाही पिऊन राहिले काय रोजच तर पाणी पित आहे ते.
पहा आमच्या गावातला विषय, आमच्या पुऱ्यातला गावातला गायले गाव पुरं सुधरून राहिलं, पण ह्या पुरा जिंदगीत सुधारणार नाही कधी.
नाही ते काय इथून राहिलं फक्त इकडली साईड राहिली आहे का बाबू?
एक विहिरीत पाणी आता विहीर धुणं चालू आहे बा. अबे विहीर गिर धुतली बा. हे बा विहीर
बंद कर बंद कर.
तो भाऊ
फाडून देशी त्यात गिल्ला हात टाकून दिला पूर्ण.
हे बा हे विहीर झाली पूर्ण सप्पा, दिसून राहिली आहे तुम्हाला? हा स्वच्छ एकदम खतरनाक. कलीमदा तुमचा निर्णय काय आता?
मस्त जमलं. पेप्सी
क्या
वरती मारून जेवण करायचं
खाऊ दे मला आता, पेप्सी खाऊ दे फक्त.
पेप्सी का? पेप्सी खाल्ली तू रे, घे रे हर्षा.
भाऊ जरा
चांगलंच जमलं आज,
ठीक आहे. हा हो रे, हो घे.
केली
फुकट तापात जमलं मस्त आज.
हम्म भाऊ आम्ही याच्यात पैसे सापडले आम्हाला, तर आम्ही आणले पेप्सीची पार्टी <laughs> सिस्टम.
हे थोडंसं आहे फक्त, एवढंच आहे.
हो हो विहीर आम्ही चांगली चकाचक धुतली बा.
हो, चालून झाली.
शिस्त भाऊ, सिटीत अशी मजा येते काय? तशी खेळात मजा येत तशी. तर भाई, आता आम्ही विहीर गिर धुतली चांगली. आता मोटर गिटर खोलणं चालू आहे.
तर बाई म्हणते आहे तर बाई आम्ही धुतली म्हणते.
तर तर कलिमदा एवढा खुश आहे आज का? कलिमदा सारखा माणूस खुश नाही आणि कलिमदा सांगणं खरी.
बघू ना.